श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपणा सर्वांना माहीत आहे की 26 डिसेंबर रोजी आलेली आहे दत्त जयंती. अगदी 4 दिवसांवरती दत्त जयंती येऊन ठेपलेली आहे आणि आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला औदुंबराच्या म्हणजेच काय तर उंबराच्या झाडाची एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. ती वस्तू कोणती आहे हेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता ही वस्तू घरी आणल्यानंतर तिची पूजा करू शकता, ती देवघरामध्ये ठेवू शकता, ती तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. देवघरामध्ये ठेवली तर अतिशय उत्तम. याच्यामुळे आपलं पुढचं वर्ष जे आहे, नवीन वर्ष येणारं, तर हे पूर्ण वर्ष दत्तकृपेमध्ये जाईल. दत्त महाराजांची कृपा जर आपल्यावरती झालेली असेल तर आपले सर्व दिवस जे आहे ते सुखाचे, समाधानाचे नक्की जातील. त्याचबरोबर आपल्या काही आर्थिक अडचणी असतील, मनोकामना असतील तर त्यासुद्धा या वस्तूमुळे पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे ही वस्तू नक्की घेऊन या. आता ही वस्तू कधी आणायची, कशी आणायची ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रामध्ये साजरा होत असतो. यावर्षीची दत्तजयंती जी आहे ती 26 डिसेंबर रोजी म्हणजेच मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. या दिवशी दत्ताची मनोभावे नामजपादी उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ आपल्याला मिळत असतो. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे स्थान सर्वोच्च परी आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्तव्रत आणि दत्तदर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना मनोरथ पूर्ण होतात अशी मान्यता आहे. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले होते. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपामध्ये दत्तदेवतेला अवतार घ्यावा लागला होता. त्यानंतर दैत्य नष्ट झाले आणि तोच दिवस म्हणजे दत्तजयंतीचा दिवस आहे. तर या दिवशी दत्तजयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेमध्ये 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे जर तुम्ही उपासना करत असाल आणि केली तर दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ आपल्याला मिळत असतो. याच्यामुळे शास्त्रोक्त पद्धतीने सुद्धा सांगितलं गेलेलं आहे की दत्तजयंतीच्या दिवशी आपण खूप साऱ्या उपासना सेवा करायला हव्या. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 7 दिवस गुरुचरित्र पारायण करण्याला विशेष महत्त्व दिलेलं आहे. आता जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करता येत नसेल तर तुम्ही कोणत्या गोष्टी करू शकता याचीसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तुम्ही जर ते बघितले नसतील तर नक्की जाऊन बघू शकता. आता याचबरोबर दत्त महाराजांची कृपा होण्यासाठी आपल्याला माहीत आहे औदुंबर हे वृक्ष आहे ते विशेष महत्त्वाचं मानलं जातं. औदुंबर वृक्षामध्ये खुद्द दत्त महाराजांचा वास आहे असं म्हटलं जातं आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा या औदुंबर वृक्षावरती विराजमान असते. त्याच्यामुळे आपल्याला या दिवशी नक्कीच ही एक वस्तू जी आहे ती घरी आणायची आहे आणि तिची नित्यनियमाने पूजा करायची आहे. आता दत्तजयंती जी आलेली आहे ती आलेली आहे मंगळवारच्या दिवशी. तुम्हाला काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी आपल्याला जिथे कुठे तुमच्याजवळ औदुंबराचं झाड असेल तिथे जायचं आहे. अगदी तुम्ही दत्त मंदिरामध्ये गेलात तरीसुद्धा चालेल. आता हे औदुंबराचं झाड जिथे कुठे असेल, जुनं झाड असावं, ज्याला मुळं चांगली असावीत अशा पद्धतीचं झाड असावं. तर इथे गेल्यानंतर तुम्ही त्या झाडाजवळ जायचं आहे आणि झाडाला नमस्कार करायचा आहे आणि सांगायचं आहे की उद्या मी तुमचं मूळ घेण्यासाठी येणार आहे. आता आपल्याला हे मूळ जे आहे ते कधी आणायचं, तुम्ही दत्तजयंती मंगळवारी आहे, मंगळवारच्या दिवशी आणू शकता. त्याच्यानंतर तुम्ही गुरुवारच्या दिवशीसुद्धा हे मूळ जे आहे ते आणू शकता. त्याच्यानंतर तुम्ही गुरुपुष्यामृत योग, आता योगायोगाने गुरुवारच्याच दिवशी लगेचच 28 डिसेंबर रोजी गुरुपुष्यामृत योग येत आहे, तर या दिवशीसुद्धा तुम्ही हे मूळ जे आहे ते आणू शकता. जर तुम्हाला दत्तजयंतीला जमत नसेल किंवा तुमचा मासिक धर्म असेल, काही प्रॉब्लेम्स असतील, सुतक असेल आणि तुम्हाला जर शक्य असेल की गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही आणू शकता, तर तुम्ही त्या दिवशीसुद्धा हे मूळ जे आहे ते आणू शकता. फक्त आणायला जाण्याच्या अगोदर आदल्या दिवशी आपल्याला तिथे जायचं आहे, नमस्कार करायचा आहे, एक तुपाचा दिवा लावणं शक्य असेल तर एक दिवा लावायचा आहे आणि सांगायचं आहे की मी तुमचं मूळ घेण्यासाठी उद्या येणार आहे. त्याच्यानंतर काय करायचं, दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ असं शुद्ध स्नान करायचं आणि त्या झाडाजवळ पुन्हा जायचं. आता या झाडाजवळ गेल्यानंतर आपल्याला झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. हळद मिश्रित पाणी अर्पण केलं तरीसुद्धा चालेल आणि तिथे एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे. आता हे मूळ आपल्याला घरी आणायचं आहे, तर मूळ कशा पद्धतीने आणाल, जे एकदम कडेला आणि थोडंसं सुकलेलं असं जे मूळ असतं तर ते आपल्याला आणायचं आहे. उंबराच्या झाडाला बघा इजा होणार नाहीत याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे आणि असंच मूळ आपल्याला भेटलं तर ते तिथून आपल्याला घेऊन यायचं आहे. जे सुकलेलं असेल, अगदी आपण म्हणतो ना की सुकून त्याची काडी झालेली असते, असं मूळ जे आहे ते आपण आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही हे मूळ आणत आहात, त्याच्यामुळे लक्षात ठेवा तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी तशीही औदुंबराच्या वृक्षाची पूजा करायची आहे, म्हणजे उंबराच्या वृक्षाची पूजा करायची आहे. कारण या दिवशी दत्त महाराजांचा वास जो आहे त्या उंबराच्या वृक्षामध्ये असतो, नियमितच असतो, परंतु दत्ततत्व जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला उंबराच्या वृक्षाची सुद्धा पूजा या दिवशी करणं विशेष महत्त्वाचं आहे. तिथे एक फळ म्हणून तुम्ही केळी किंवा मग कुठलंही फळ ठेवू शकता, किंवा मग काही पदार्थ जे आहे जसं मिठाई वगैरे तुम्ही असा नैवेद्य म्हणून ठेवू शकता किंवा मग बघा साखरसुद्धा घेऊन जाऊ शकता. आता जिथे उंबराचं वृक्ष असेल तिथे मुंग्यासुद्धा असतात, आजूबाजूला मुंग्या असतात, मुंग्यांची बिळं असतात किंवा मग कोणतेही प्राणी, छोटे छोटे कीटक असतात, तर अशा प्राण्यांनासुद्धा तुम्ही तिथे साखर ठेवून येऊ शकता किंवा साखर जी आहे ती आजूबाजूला टाकू शकता की ज्याच्यामुळे अशा प्राण्यांनासुद्धा ती जी साखर आहे ती खाता येईल आणि त्यांच्यासुद्धा जीवाला थोडंफार अन्न प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला तिथे नैवेद्य काहीतरी ठेवायचं आहे, म्हणजे अगदी साखर नेली घरातली तरीसुद्धा चालेल. आणि पूजा करायची आहे या वृक्षाची, याला पाणी अर्पण करायचं आहे, मनोभावे पूजा करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि सांगायचं आहे की हे मूळ मी माझ्या घरी घेऊन जात आहे, मला हे मूळ माझ्या देवघरामध्ये कायम ठेवायचं आहे आणि मी याची पूजा करणार आहे. तर काय करायचं, हे मूळ घेऊन यायचं. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर आपण हे मूळ जे आहे ते एका ताटामध्ये घ्यायचं, ते स्वच्छ धुवून काढायचं तामणामध्ये.
पाण्याने धुवा, गंगाजल असेल तर गंगाजल टाका, असं स्वच्छ धुवून टाकायचं आणि ते जे आहे ते तुम्ही आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करायची. आता देवघरामध्ये हे कायम ठेवायचं का, तर हो, तुम्ही कायम ठेवू शकता, कायम त्याची पूजा करू शकता. किंवा मग काय करायचं, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण हे एखाद्या पुडीमध्ये किंवा एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून ठेवावं, तर अशा पद्धतीने तुम्ही फक्त कपड्यामध्ये बांधून आपल्या देवघर जे आहे तिथे ठेवू शकता. आणि त्याला रोज हळद अक्षदा, हळद गंध अक्षदा, पुन्हा धूपदीप दाखवायचा आहे. ज्या पद्धतीने आपण देवघरातल्या सर्व देवतेंची पूजा करतो त्या पद्धतीने आपल्याला नियमितपणे या वृक्षाची जे मूळ आहे त्याची पूजा करायची आहे. आता बघा, उंबराचं झाड जरी आपल्याजवळ असलं तरी आपल्याला रोज जाऊन पूजा करणं शक्य नसतं आणि उंबराचा प्रत्येक भाग जो असतो तो प्रत्येक भागामध्ये दत्त महाराज असतात. दत्त महाराजांची सेवा आपल्याकडून घडावी म्हणून आपण उंबराच्या झाडाची पूजा करायला हवी. पण शक्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी किंवा मग बघा मंदिरांमध्ये दत्त महाराजांच्या मंदिर जिथे असतात, केंद्र जिथे असतात तिथे सुद्धा उंबराची भरपूर झाडं असतात, तर मग तिथे सुद्धा तुम्ही जाऊन पूजा करू शकता, उंबराच्या झाडाला पाणी घालू शकता, दिवा लावू शकता. तर आपल्याला ही उपासना जी आहे, ही सेवा जी आहे ती सुद्धा या दिवशी करायची आहे. आता तुम्ही देवघरामध्ये एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. एखादा जर चांदीचा डब्बा तुमच्याकडे असेल, अगदी छोटासा असा चांदीचा डब्बा तुमच्याकडे असेल तर त्या चांदीच्या डब्यामध्ये तुम्ही आपल्या देवघरामध्ये हे जे मूळ आहे ते बंद करून सुद्धा ठेवू शकता आणि त्याची नित्य नियमाने दररोज पूजा करू शकता. किंवा मग स्टीलचा डब्बा असेल तरीसुद्धा चालेल, प्लास्टिकच्या डब्यामध्ये शक्यतो ठेवू नका. स्टीलचा डब्बा असेल छोटासा तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे मूळ ठेवू शकता किंवा मग लाल कपड्यामध्ये सुद्धा हे बांधून तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्याला हे मूळ जे आहे ते तिजोरीमध्ये सुद्धा ठेवता येऊ शकतं. देवघरामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालतं, तिजोरीमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालतं. रोज पण याची पूजा करायची आहे आपल्याला, म्हणजे दत्त महाराजांच्या आपल्या हातून एक प्रकारे पूजा होत राहील. आणि आपल्याला माहीत आहे की उंबराचं जे वृक्ष आहे किंवा उंबराचं जे झाड आहे त्याला आपण औदुंबर म्हणतो, तर याचा प्रत्येक भाग जो आहे तो विशेष महत्त्वाचा मानला जातो. शास्त्रीयदृष्ट्या, वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा याला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणजे आपण देवपूजेमध्ये तर या गोष्टी वापरतो किंवा देवपूजा करतो, दत्त महाराजांचा वास आहे असं म्हणतो, परंतु वैज्ञानिकदृष्ट्या जरी बघायला गेलं तरीसुद्धा हे वृक्ष जे आहे ते आपल्या सर्वांसाठी अमृतासमान आहे. याचं पाणी जे आहे ते शक्यतो मिळत नाही, परंतु हे पाणी खूप औषधी असतं. त्याचबरोबर पूर्वीच्या काळी पाण्याचा स्रोत जिथे निर्माण करायचा आहे, म्हणजे विहिरी जिथे खोदायच्या आहेत, तर विहिरी निर्माण करण्यासाठी सुद्धा उंबराच्या झाडाच्या बाजूस असलेल्या विहिरी ज्या आहेत, म्हणजे जागा जी आहे तिथे विहीर खोदली जायची. कारण असं म्हटलं जायचं की, असं म्हटलं अजूनही असं म्हटलं जातं की जिथे उंबराचं झाड असेल त्याच्या शेजारी जर विहीर खोदली तर हे पाणी जे आहे ते अतिशय निरोगी आणि पिण्यास एकदम चांगलं असतं, म्हणून तिथे विहीरसुद्धा खोदली जाते उंबराच्या झाडाच्या शेजारी. आता उंबराच्या झाडाचे खूप सारे औषधी गुणधर्मसुद्धा आहेत. विविध प्रकारच्या विकारांवर, आजारांवर हे आयुर्वेदिक औषध म्हणून सुद्धा वापरण्यात येतं. वायूने अंग धरणं असेल, रक्तपित्त असेल, सर्पविष असेल, डोळे येणं असेल, गालफुगी, सूज, अतिसार, रक्तातिसार, मुतखडा, उष्णता, उपदंश आणि प्रमेह, देवी अथवा गोवर, पित्तज्वर, कर्णमूळ, गंडमाळा, नाकातून रक्त येणे अशा असंख्य विकारांवर उंबरापासून निर्माण करण्यात आलेली औषधे ही गुणकारी ठरत असतात. आणि म्हणून भारतीय पर्यावरणसुद्धा आयुर्वेद आणि धर्मशास्त्र या तिन्हींच्या दृष्टीने उंबर हा वृक्ष जो आहे तो खऱ्या अर्थाने बहुगुणी मानला जातो. आणि याच्यामध्ये दत्त महाराजांचा वास असल्यामुळे किंवा दत्त महाराजांचं हे वृक्ष असल्यामुळे हे जे आहे ते अधिकच औषधी बनत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे खूप लोकांना त्याचा खूप चांगला फायदा होतो. तर अशा पद्धतीने हे मूळ जे आहे ते तुम्ही नक्की तुमच्या घरी घेऊन या आणि त्याची नक्की पूजा करा. दररोज शक्य असेल तर दररोज पूजा करा. आता तुम्ही म्हणाल की हे मूळ मग कायम ठेवायचं का आपल्या देवघरामध्ये, किंवा मग ते जर खराब झालं तर काय करायचं, तर ते तुम्ही तुमच्याच घरातल्या कुंडीमध्ये मातीमध्ये ते पुन्हा ठेवून द्या, टाकून द्या. आणि याच्यानंतर पुन्हा तुम्ही असा उपाय जो आहे तो कोणत्याही गुरुवारच्या दिवशी, दत्तजयंतीच्या दिवशी किंवा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हा उपाय तुम्ही पुन्हा करू शकता. आता मनातील जर तुमच्या काही इच्छा असतील तर त्यासुद्धा तुम्ही जेव्हा मूळ आणणार आहात तेव्हा तुम्ही मनातील इच्छासुद्धा हे मूळ आणताना बोलू शकता. परंतु याची पूजा केल्याने तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत त्या नक्की पूर्ण होतील. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.